दृढ करणारी हर घर तिरंगा मोहीम स्वातंत्र्य, अभिमान आणि विकसित भारताप्रती असलेली आपली वचनबद्धता दर्शवते, असं प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केलंय. त्यांनी आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथून तिरंगा बाईक रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. या कार्यक्रमात ते बोलत होते. हर घर तिरंगा ही मोहीम आता एक चळवळ बनली आहे. येत्या स्वातंत्र्यदिनी कोट्यवधी लोकांच्या घरी तिरंगा फडकेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताच्या प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणून यंदाचा स्वातंत्र्य दिन महत्त्वाचा टप्पा आहे, असंही ते म्हणाले. तिरंगा हे आपल्या भारतीयत्वाचं प्रतीक आहे आणि भारतीयत्व ही आपली ओळख आहे. तिरंग्याचा सन्मान, अभिमान आणि गौरव सदैव उंच ठेवू हा आपला संकल्प आहे, असं ते म्हणाले. परिस्थिती काहीही असली तरी देश सर्वोच्च आहे, हे तिरंगा आपल्याला शिकवतो, असं ते म्हणाले. जिथे राष्ट्रहित असतं तिथे राजकीय हितसंबंध मागे ठेवावे लागतात. राष्ट्रहिताच्या बाबींमध्ये सर्वांचं एकमत असणं आवश्यक आहे, असंही ते म्हणाले. तिरंगा ही आपल्या देशाची शान आहे. हा तिरंगा देशाला एकमेकांशी बांधून ठेवतो. ही देशाची शान उत्तरोत्तर वाढवण्याचा संकल्प आम्ही घेतला आहे, असं शेखावत म्हणाले. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी आज अहमदाबाद इथे हर घर तिरंगा यात्रेला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्यासह मोठा जनसमुदाय आणि विद्यार्थी सहभागी झाले होते.